लंके यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आम्ही येथे येत असलेल्या सभेसाठी आपल्याला मार्गदर्शन करून दिले आपले लोकप्रिय आमदार राज्य ठाकरे आताच यांनी सुंदर वाचण इथे केलं असा श्रीमती प्रभावित बोगरे माननीय मोपाटे गुरुजी जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष जयंत पवार बाळासाहेब आडाव आपल्या तालुका काँग्रेसचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र बांधकर विलाजी भुसे भारतीय पार्टे प्राध्यापक प्रशांत पवार युवराज पवार राजेश शेटे प्रकाशजी देखे उपजलेले सर्व आपले करे कार्यकर्ते पदाधिकारी सर्व रामणी आणि परिसराची मतदार बंद होईल आपल्या सगळ्यांना तेरा तारखेला लोकसभेच मतदान करायचं आहे मी ते मतदान आता सर्वांनी आघाडीचे उमेदवार महाविकास आघाडीचे उमेदवार राष्ट्रवादीच्या पवार साहेबांचे शरद पवार साहेबांचे उमेदवार निलेश लंके त्यांचे तुतारी चिन्ह यांना मतदान करावं ही विनंती करायला मुद्दाम आम्ही सगळं आलेलो आहोत एकंदर तेरा तारखेला हे मतदान आहे दोन फेज आपल्या संपलेले आहेत विदर्भातल्या आणि मराठवाड्याचा काही भाग अशा दोन फेज आपल्या संपल्यात तेरा लोकसभेचे मतदान झालेले आहेत एकंदर महाराष्ट्रामध्ये मोठ्या मोठ्या राज्यात एकाच फेज मध्ये निवडणुका लागल्या तर एकाच दिवस सगळं राज्य संपलंय महाराष्ट्र मात्र पाच वेळेस तुकडे पाडले त्याचे याच कारण काय इथून प्रश्न सुरू होत याचं कारणच एवढं की निवडणूक आयोग तर दबावाखाली आहे पण मी शेशनचा काळजने माणसं लागवतो हो चार त्याला माणसं घाबरत होते लग्नात घ्या माणत नव्हते हो सेशनला घाबरायचे एक धाक होता निवडणूक आयोग म्हणून आता जर निवडणूक आयोग हे पूर्णपणे केंद्र सरकार म्हणजे मोदी सरकारच्या जे सांगत कस वागणार आहे हे सिद्ध करणारी गोष्ट आहे पाच फेज मध्ये निवडणुका ठेवल्या रोज मोदी महाराष्ट्रात फिरतायत आम्ही शाळा फिरतायत ते आणखी चार पाच जण फिरतायत सभांचा धुमाकूळ घालतायत खुर्च्या मापळ्या कारण त्यांना कळालेलं आहे की महाराष्ट्रामध्ये वातावरण काय अनुकूल नाही आणि म्हणून त्यांना वेळ मिळावा सभा करता यावा याच्याकरता पाच फेरमध्ये या निवडणुका आहेत आणि हे निवडणूक आयोग स्वतःची स्वायत्त संस्था असताना सुद्धा अशा पद्धतीने वागतं हे लक्षात घेत ज्या तेरा लोकसभांची निवडणुका झालेल्या आता मतदान झालेले आहेत गडकरी लोकप्रिय आहे माहिती आपल्या सगळ्यात पण तो मध्ये हे माहित झालं असं तुम्हाला याला कारण असं की गडकरी असतील ते लोकप्रियता त्यांची आहे चार काम त्यांनी चांगली केलेली आहे परंतु लोकांची मानसिकता वरपासून बदलली धर्माच्या नावाखाली फसायचं दोन वेळेस फसले लो। लोक आता धर्माच्या नावाखाली फसणार नाही लोक आता प्रश्न विचारायला लागले का रोजगाराचं काय करणार तरुणांच्या तुम्ही महागाईचं काय करणार आहे माणसामध्ये फक्त फुटच करणार का किती अत्याचार अनेक ठिकाणी चाललेले आहेत मणिपूरमध्ये आदिवासी महिलांना अक्षरशः त्यांच्यावर ज्या पद्धतीचे अत्याचार झाले सांगावं वाटत नाही इतक्या वाईट पद्धतीनं पंतप्रधान बोलायला तयार नाही आमच्या पहिलवान मुली गोल्ड मेडल मिळवल्या ऑलिम्पिकच्या काय तक्रार केली किती वाईट तक्रार आहे त्यांना घसरत ओढून ओढून रस्त्याने ओढून गेलं त्यांना घसरत आणि जेलमध्ये टाकलं आणि तो खासदार मोपाट फिरतोय त्याच्या पोराला आता तिकीट दिलं बोलले का मोदी काही आता बंगलोर मध्ये एक परत घडलंय काही प्रकरण त्याचा पाठिंबा त्याला पाठिंबा मोदींचा शेतकरी आंदोलन करताय तर शेतकऱ्याच्या आंदोलनामध्ये खिळे नाही पुरपणे खेळने ठोकलेच होते बॅरेकटिंग केले होते आश्रधूर गोळ्यांचा मारा त्या शेतकऱ्याची आंदोलन मोडण्याकरता केला हे मोदी सरकार आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी महागाई प्रचंड वाढून गेली बेरोजगारी प्रचंड वाढलेली आहे याच्यावर बोलायला मोदी बोलतात भाषणे करतात काय भाषण करतात तुम्ही पाहिले का ऐकले लिगा, का बोलले का बेरोजगाराचं काय करणार महागाईचं काय करणार देश कसा एक संघ ठेवणार कसं सगळ्यांनी बंधू भावानं राहिलं पाहिजे याच्यावर एक शब्द बोलत ते पंतप्रधान पंतप्रधानाचं भाषण कधीही असं असलं पाहिजे की त्यांनी गेल्या दहा वर्षात आम्ही काय काम केलं पुढच्या पाच वर्षात काय करणार हे सांगणार भाषण पाहिजे जनरल मिटिंग सारखं ते वा, भाषण आहे का कुठं मंगळसूत्र बोलतय कुठं हिंदू मुस्लिम बोलतय कुठं काय बोलतय पर्वत शरद पवारांना भटकता आत्मा काय असा शब्द वापरला होईल भटकता आत्मा माहिती का तुम्हाला त्याला मोक्ष मिळत नाही आणि तो म्हणजे आता नाही तो भटकत राहतो असा म्हणजे आता इतकं वाईट शब्द तो सगळ्यात वाईट शब्द वापरला जातो आपल्या कुणी पण वापरित नाही तो शरद पवारांना वापरला म्हणजे हे हे माझा पंतप्रधान त्यांची ही लेवल चाललेली आपल्या सगळ्यांना दिसते आणि ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये मोदी या नावाचा सुद्धा किटकराला आला आलाय खरं सांगतो भाजप बद्दल अजिबात आता कोणतीच अनुकूलता देशामध्ये नाही राहिली आणि त्यामुळे ह्या तेरा जागा ज्या जा जिंकल्या क्वचित एखाद्या ठिकाणी भाजप आलं तर येईल बाकी परिस्थिती नाही अशी परिस्थिती झालेली आहे हे तुम्हाला सांगतोय आणि म्हणून आपल्याला आपल्या मतदारसंघामध्ये आपले उमेदवार एकच मानतात त्याला अजून कळालंच नाही काही ते सांगत असत मोदींना मत द्या मोदीला मोदींच्या नाव मत का मागतात मागितले तुम्ही मागच्या वेळेस आता मोदींच्या नावावर का मागताय आता अजून ती काय गरज वाचते स्वतःच करतो तो का सांगत नाही तुम्ही पाच वर्ष खासदार होते पाच वर्षामध्ये दोन ठिकाणी काम त्यांना महत्वाचं असतं एक देश पातळीला तुम्ही दिल्लीला गेले सभागृहात आहात दुसरं तुम्ही खाली आपल्या लोकांचं प्रतिनिधित्व करता तुमचं काम काय इथे खाली आपण पाहतो की त्यांचा संपर्क नाही कोणाशी नीट बोलणं नाही फोन घेणं नाही बोललं तरी वडील धारा पाहायचं नाही आरे कार्यक्रम सगळा हा ही परिस्थिती त्याच्यातून मला साखर वाटायला निघाले ते एक ठिकाणी कोणीतरी म्हणे असं म्हणतो ते आला किती साखर वाटायला काय करा याची शब्द म्हणजे लोकांना परत असतं पाठीमागून कार्यक्रम ही स्टाईल मार्गाईल शब्द आम्ही वापरू शकत नाही आमच्या संवाद नाही तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना ठीक आहे तुम्ही आले निवडून किती उड्या मारीत आले म्हणजे त्यांच्या उड्या इतके पटापट पठ सत्ता बदलली की उडी मारली सत्ता बदलली की उडी मारली असं असं काही आले भाजपमध्ये परंतु पाच वर्षाच्या कालखंडामध्ये तुम्ही काय केलं युवकांकरता काय केलं शेतकऱ्याकरता काय केलं बेरोजगार जो आहे त्याच्याकरता काय केलं महागाई कमी व्हावं म्हणून काय केलं शेतकऱ्याचा प्रश्न तिथं सोडवणं काही आंदोलन हे सर्व काही तुम्ही केलं का तुम्हाला लक्षात येईल काहीही केलं नाही आपल्याला दिसून येईल की कोणतीही झालेली तुम्हाला कोणतंच काम किंवा संपर्क किंवा लोकांच्या हिताची कोणतीही गोष्ट केलेली नाही ही वस्तुस्थिती आहे मग दिल्लीत तरी काय केलं तुम्ही इथं काही केलं नाही दिल्लीत तरी काय केलं दिल्लीत कधी के सभागृहामध्ये तुमच्या शेतकऱ्याचे प्रश्न मांडताना दिसले का ते किती महत्वाचे प्रश्न अलीकडचे प्रश्न पाच वर्षाचे सोडून द्या कांद्याचा प्रश्न छोटा शेतकरी कांदा उत्पादक असतो त्या कांदा उत्पादक शेतकऱ्याचा निर्यात बंदी केली तुम्ही निर्यात बंदी केली मला सांगा त्या निर्यात बंदीमुळे कांद्याचे बाजार पडले शेतकऱ्याचं वाटव झालं तुम्ही काय केलं मधून येऊन सांगितलं एकदा का आता निर्यात बंदी उठवली निर्यात बंदी उठवली उठली का निर्यात बंदी निर्यात बंदी उठली नाही दोनदा झाला बरं कार्यक्रम निर्यात बंदी उठल्याचा सत्कार घेतली एकदा तर निर्यात बंदी उठली म्हणून आणि निर्यात बंदी उठली गुजरात मधली गुजरात मधला कांदा परदेशात पाठवायला एका व्यापाऱ्याला परवानगी दिली बाकी शेतकऱ्या करता नाही बातम्या मात्र मोठ्या झाल्या निर्यात बंदी इथेनॉल तयार करायला सुद्धा तयार करायला बंदी इकडेच ऊसाच्या शेतकऱ्याला मारून टाकलं यांनी एक शब्द बोललेले आपल्याला दिसणार नाही शेतकऱ्याच्या प्रश्नावर नाही युवकाच्या प्रश्नावर नाही महागाईवर बोललेले नाही नेमके दिल्लीत जाऊन करता काय ना मतदारसंघात ये तुम्ही ना दिल्लीच्या सभागृहात असता कोठे आपले खासदार आज पाच वर्ष होते कुठे याचा शोध घ्यायला हरकत नाही तुम्ही सगळ्यांनी तुम्ही पैशाने खूप चांगलं आहे तुमचा आहे पैसा आहे फक्तच तुम्हाला खासदार की मजा हजा करण्याकरता पाहिजे याच्यापेक्षा वेगळा काहीच नाही हे तुम्हाला सांगतो हे तुमचं आमचं प्रतिनिधित्व करू शकत नाही सर्वसामान्य जनतेचं प्रतिनिधित्व करू शकत नाही असे डॉक्टर सुजय लिखे हे आहेत की वस्तुस्थिती आपण सगळ्यांनी लक्षात घेतली पाहिजे म्हणून लोकप्रतिनिधी मधून सुद्धा पूर्णपणे नापास असा शब्द वापरवा नापास आहे तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही नापास झालेले आहात आणि तुम्हाला यावेळेस आता पुन्हा संधी नाही हे सांगण्याची वेळ आली आहे तेरा तारखेला हे सगळं मतदानांना तुम्हाला सगळ्यांना सांगायचंय दुसरी गोष्ट लक्षात घ्या की हा तर लंके आहेत किलेश लंके सामान्य कुटुंबातला शेतकऱ्याचा सा पोरग आहे परिस्थिती पारगरिनीची अडचणीची पार दुष्काळी भागातला परंतु एक धडपटणार पोरग जेव्हा काम करतो लोकांकरता जीव काढून काम करतं आंदोलन करत कोरोनाच्या काळामध्ये त्यांनी केलेलं काम हे उल्लेखनीय महाराष्ट्रामध्ये ठरलंय म्हणजे ज्या वेळेस अशी परिस्थिती होती की कोरोनाच्या काळामध्ये सगळ्यांना सांगायचं की जेवण सुद्धा नवरा कोरोना आजारी त्याच्या खोलीत ताट असं लाकडा ढकलून द्यायचे लोक बाई तिची बाई तू बरोबर आहे ना त्यावेळेस एखाद्यानं हजार माणसांचं हॉस्पिटल रुग्णालय सुरू करावं त्यांच्यामध्येच राहावं ही आश्चर्य गोष्ट आहे खरं सांगतो कोणाचं धाडस म्हणाव त्यांच्या औषधाची काळजी घ्यावं त्यांच्या जेवणाची काळजी घ्यावं उड्या गोष्टीला सुद्धा शंभर मार्क दिले पाहिजे तुम्ही सांगतो लोकप्रतिनिधी म्हणून शंभर मार्क द्यावा अशी परिस्थिती नाही करू शकलो तुम्ही त्याने करण्याचा प्रयत्न केला धाडस आहे त्याच्यामध्ये जीवावर व्यक्त गोष्टी आहे मग आपला लोकप्रतिनिधी खरा कोण मी दोन आपल्या सगळ्यांना सांगेल की निलेश लक्के सर्वसामान्य कुटुंबातला मुलगा जेव्हा धडपडणारा असतो कर्तृत्वान असतो त्यावेळेस तुम्ही आम्ही पाठीशी उभं राहिलं पाहिजे नाही तर फक्त गरिबाच्या पौरांनी सर्वसामान्य पौरांच्या वाटायचाच कार्यक्रम करावा अशीच अपेक्षा असेल तर मग वेगळं करायला हरकत नाही आपण आपल्या कुटुंबातले मुलं कधी संधी मिळेल त्यांना आता ती दिली पाहिजे आपण तर तो लेना संदी नहीं चला, तो अनपरू ना संधी दिली पाहिजे बिघडत नाही काही चला तर गरीब परिस्थितीला असेल आणि ते सिद्ध करण्याची वेळ तुमच्यावर या निमित्तानं आलेली तुम्हाला आणखी खूप गोष्टी आहेत म्हणजे काय सांगितलं तुमचा राहुरी कारखान्याच्या बाबतीत गणेश कारखाना सुद्धा राऊरी कारखाना दोन्ही कारखाने चालवायला गेले आणि मोठ्या सभेमध्ये सांगितले का आम्ही तीन कारखाने आमच्या गाव किंवा प्रवरा आहेत आमच्याकडे ये आमच्याकडे गणेश आहे रोप जोरात गणेश कारखाना हा आठ वर्ष त्यांच्याकडे होता आठ वर्ष आठ वर्ष त्यांच्याकडे होता बिलकुल धड चालवला नाही गीत गाळप कधी केलं नाही तिथला पेट्रोल पंप सुद्धा प्रवरील दिला तिथले प्रवराचे कामगार आणि माझं राहुरील बस नाही यायचे कामगार ते काही वेळेस कारखाना चालवायचे तिथला एमडी सुद्धा नव्हता इथं सुद्धा एम डी कोणतरी दुसराच केला त्यांचा पी एल एम डी केलं होतं राहुरी लागली तिथल्या एम डी ला काढून टाकलं रुटा। तर काय काहीच नाही आणि लोकांची नाराजी झाली काही निमित्तानं माझ्याशी संपर्क आला एका मार्केट कमिटीच्या इलेक्शनच्या निमित्तानं आम्हाला कुठं दुसरी का बोटं घालायची सवय नाही खरं तुम्हाला माहिती आम्ही आमचं चांगलं चालवायचं ही परिस्थिती पद्धत असते तिथे आम्ही चाल चाल कारखाना चालवायला घेतलं तो लोकांनी दिला ताग्यात आम्ही तिथलेच संचालक मंडळ तिथलेच अधिकारी सगळ्यांना विश्वासात घेतलं त्यांना चालवायला लावला ऊसाची मोळी टाकली शेवटपर्यंत कारखाना सुरळीत चालला अजिबात अडचण आहे गणेश कारखान्याचा समारोपाचा कार्यक्रम एवढा मोठा आनंदाने केला लोकांनी वर्ग काढून शेतकऱ्यांनी आमचा सत्काराचा कार्यक्रम केला कार समारोपाचा का तुम्ही चालवायला म्हणून आम्हाला कर्जाच्या अडचणी होत कर्ज मिळू दिले नाही आम्हाला पाच सात ठिकाणी केसेस अडचणी या सगळ्यातून मार्ग काढून तो कारखाना मात्र चांगला चालला याचा अर्थ एकच तुमचा हेतू कसा आहे याला महत्व असत तुमचा हेतू जर चांगला असेल तर चांगलं होत तुमचा हेतूच वाईट असलो तर चांगलं व्हायचं आता राहुरी सुद्धा चालायला घेतला तिथे काय अवस्था ते राहुरीची तिथं तर बऱ्याच गोष्टी तर जमीन विमिन विकल्या असं म्हणतात एक मिल विकून टाकली असं म्हणतात लोक सांगताय असं काही विकली जमीन विकली तिथं त्यांचा डी झाला तर शिक्षण संस्था त्याचं काय होत आयुर्वेदिक कॉलेज त्याच कुठे कोण चालवतंय सध्या काय करत आहे लक्षात घ्या माणसं हॉस्पिटल सगळ्यात सुंदर हॉस्पिटल मोठं हॉस्पिटल संस्थांना सुरु केलं होतं कसं बंद पाडलं गेलं हे सुद्धा समजून घ्या त्याच पद्धतीनं गणेश कारखान्यात बंद पाडायचा राहुरीचे वाताहात करण्याचा कार्यक्रम जबाबदार हे विखे मंडळी लक्षात ठेवलं पाहिजे तुम्ही कारण हिचे हेतू जनतेच्या लोक गरीब ठेवायचे अडचणी ठेवायचे पिचून टाकायचे आणि मग त्यांना त्यांच्याकडून दहशतीनं मतं मागायची ही पद्धत त्यांची आणि मग आपण राहुरी कारखान्या जाऊन फार बोलताय ना फार काय परंतु त्या हेतून तिने चालवला तो आणि त्या ट्रस्टचा वापर त्यांचा चाललेला आहे हे पाहिल्यानंतर अशा लोकांना पाठिंबा देणं त्यांना मतदान त्यांना राहुरी तालुक्याला शौकणार नाही समोर सांग सगळ्यांनी मतदान के केलं पाहिजे लंकेला यांना मजा हजा करण्याकरता खासदारकी पाहिजे त्यांना मतदान बिलकुल नाही झालं पाहिजे ठीक आहे जनतेच्या प्रश्नाशी निगडीत नाही सर्वसामान्यांच्या प्रश्नाशी निगडीत नाही यांना सत्ता यांच्याजवळ सत्तेचा प्रचंडपणे गर्व त्यांना झालेला आहे सत्तेचा दर्प त्यांना झालेला आहे तसाच पैसा प्रचंड आहे त्याचा उपयोग कसा करायचा याचा उद्योग चाललेला आहे पैशांना विकले जाणारा ही जनता नाही सर्वसामान्य जनता नाही हे लक्षात ठेवलं पाहिजे आपण आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये भक्कमपणे लंकेच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे ब्राह्मणीचा आमचा संबंध भरपूर जास्त आहे मला माहिती तुम्ही सगळ्या मंडळींचा संबंध होतो आई आम्ही आपलं व्यवस्थित चालवणारे घट्ट घट्ट्या माणसे आहे आम्ही पण याच्यात एकच आहे तुम्ही पाहा एक हेतू प्रामाणिक असतो जे करायचं ते जे ठरवलं त्या पद्धतीनं जमलं तर आणखी चांगलं करताल तर आणखी चांगलं करायचं अठ्ठावीसशे अकरा सरळ तुमच्यापर्यंत निघून पोहोचवले ते म्हणजे म्हणजे त्यावेळेवर किती वर्षापूर्वी हे याचं कारण असं का आपला हेतू प्रामाणिक आहे आणि हेतू प्रामाणिक असतात तर सगळ्या गोष्टी चांगल्या होतात ज्यांचा हेतू प्रामाणिक नाही लोक हिताचा नाही त्यांच्या पाठीशी बिलकुल उभं राहिले पाहिजे ब्राह्मणीवाले तुम्ही सत्तर ऐंशी टक्के मत देणार आहे मला माहिती तुम्ही प्राजेक्ट सारख्या तरुण होतकरू मुलाला खूप चांगली संधी दिली याचा आनंद मला आहे तुम्हाला आणखी काम करावं लागणार आहे दिवसामध्ये गावगाव नातेवाईक पाहुणे मंडळी किंवा ताईनं खूप चांगल्या पती सांगितलं प्रभोती ताई हा त्या राजकीय ती बाजूला माहेर आणि सासर परंतु त्यांना जो अनुभव आलाय ना आता महिला आपल्या आपण पद देतो आणि त्यावेळेस जेव्हा त्यांना अनुभव यायला लागला त्यावेळी त्या बोलतात त्याच्यात काहीही राजकारण नसतं खरं बोलतात पोट तिडकीला बोलतात कारण त्रास तितका होतोय ते पाहुणे पाहुणे आले तर पाहुण्याला कायच्या पाजा म्हणल्या वाटलं लई गरम येतो लस ही पाजा परंतु त्याला त्याला पाठवा का तुमचा माणूस तो चुकीचा आहे तो सुद्धा फिरला पाहिजे आपल्या करता प्रचार करता लैंकेंच्या असं काम करून टाका त्या आलेल्या पाहुण्याचं सुद्धा नक्की होईल जे कामगार फिरतायत तिथले येत आहेत कार्यकर्ते येतात त्यांना सगळं माहिती आहे आणि चार चार माहिती पगार नाही त्यांचे आता फिरायला काढले पाहिजे त्यांची अवस्था काय विचाराने चालला तुमची काय अवस्था आहे रे कसं वातावरण आहे किती दहशत आहे किती दहाक आहे हे सगळं पाहिलं तर अशी जी लोक आहे त्यांच्या पाठीशी बिलकुल उभं राहिले नाही पाहिजे आपल्या कोणत्या परिस्थितीमध्ये यावेळेस विलेश निलेश लंके विजय करणं याचा अर्थ जनतेचा विजय तो ठरणार आहे लक्षात ठेवा जनतेचा तुमचा आमचा था विजय ठरणार आहे या दृष्टीनं आपण सगळ्यांनी काळजी घेतली पाहिजे प्रचार केला पाहिजे निलेश लंके यांना विजय केला पाहिजे या मताचा स्पष्टपणे मी आहे आपण सगळ्यांनी त्या तेरा तारखेला मशरीचं चिन्ह आहे हा सुतारीचं चिन्ह आहे सुतारीच्या चिन्हाला आपण सहित देऊन पोहोचवायचं काम करावं लागेल पहिलं कारण आता तुतारी मशाल हे नवीन चिन्ह आले आता निना ठिक भाषण करून आमचा गोंधळ होतो म्हणून <laughs> <laughs> तुतारीच्या चिन्हाला आता सगळ्यांनी पोहोचवण्याचं काम हे आपल्या सगळ्यांना करायचंय ते चांगल्या पद्धतीनं करा आणि कोणत्याही परिस्थितीत निलेश लंक्याला प्रचंड मताधिक्य आपल्या सगळ्या वाहनातून द्या असं आवाहन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो या ठिकाणी भारत राजा या नगरमटुगा राहतात